नमस्कार मित्रांनो, MPSC ब्रदर्सच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेचा विचार करता, म्हणजे 2 डिसेंबरला जी राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेली आहे, तर त्या परीक्षेचा विचार करता Current affairs हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे किंवा डिसायडिंग फॅक्टर आहे, त्यावरच तुमचं मेरिट किंवा जे असेल ते ठरणार आहे. तर त्यामुळं आपण त्या पेपरचा अनालिसिस केल्यानंतर कंबाईनची जी पूर्वपरीक्षा आहे, जी 5 जानेवारीला पूर्वपरीक्षा होणार आहे, 2 डिसेंबरला जी पूर्वपरीक्षा होणार आहे गट ब आणि गट क साठी जे Current affairs येतील इम्पॉर्टंट असे, तर त्यांचाच अभ्यास आपण इथून पुढे व्हिडिओमध्ये करणार आहे. तर चालू घडामोडी 2024चे जे कंटिन्युअस किंवा जे इम्पॉर्टंट इव्हेंट्स आहेत, तर त्या सर्व इव्हेंट्सचा आपण स्टेप बाय स्टेप किंवा डे बाय डे आपण अभ्यास करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. चला मग बघूयात कुठले आपण क्वेश्चन्स आहेत यामध्ये. तर सर्वात पहिला क्वेश्चन जो आहे, म्हणजेच आपण वन लायनर बघणार आहे सध्याला, जे वन लायनर आहे किंवा पहिल्या पहिल्या जे घडामोडी आहेत, भारतातले असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा जगातल्या जे पहिल्या पहिल्या घडामोडी आहेत, त्या सर्व घडामोडींचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये किंवा इथून सर्व व्हिडिओमध्ये करणार आहे. तर पहिला प्रश्न आहे आपला, आता बघा, पाण्याची उपलब्धता आणि वापर यांची गणना करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर आधारित पाण्याचे बजेट तयार करणारे पहिले राज्य कोणते? तर पाण्याचे बजेट तयार करणारे पहिले राज्य कोणते जर असं विचारलं तर त्याचं उत्तर लिहायचे तुम्हाला केरळ. तर 3 ते 4 ऑप्शन देतील, केरळ, महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक. सर्वात जास्त ऑप्शन महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात असतात, त्यामुळं कन्फ्युजन नाही व्हायचे. तर केरळ याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळीच्या तीव्र वेदनांनी ग्रस्त असलेल्या महिलांना सशुल्क वैद्यकीय रजा मंजूर करणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर त्यामध्ये प्रश्न एकदा बघा, मासिक पाळीच्या तीव्र वेदनांनी ग्रस्त असलेल्या महिलांना सशुल्क वैद्यकीय रजा मंजूर करून देणारा पहिला युरोपियन देश, युरोपियन देश म्हटले पहिला तर तो कोणता आहे? स्पेन. तर स्पेन हा देश असणार आहे. तिसरा क्वेश्चन आहे, पुढचा क्वेश्चन बघा तिसरा, परदेशातून आयात केलेला CO दफन करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर तो देश आहे डेन्मार्क. परदेशातून आयात केलेला CO दफन करणारा पहिला देश, जगातील पहिला देश आहे तो डेन्मार्क. त्यानंतर रेशीम उत्पादकासाठी विमा योजना सुरू करणारे पहिले राज्य, इम्पॉर्टंट आहे, उत्तराखंड त्याचं उत्तर आहे. रेशीम उत्पादकांसाठी विमा योजना कोण्या राज्याने किंवा कोणत्या राज्याने चालू केलेली आहे? तर ती उत्तराखंड असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, भारतातील पहिले टेलिकॉम आणि एक्सलन्स सहारनपूर उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. म्हणजे प्रश्न काय येऊ शकतो, तर भारतातील पहिले टेलिकॉम सेंटर आणि एक्सलन्स सहारनपूर येथे आहे किंवा भारतातील पहिले टेलिकॉम सेंटर कोठे आहे किंवा कोणत्या राज्यात आहे, असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर लिहायचं आहे उत्तर प्रदेश असं लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जगातील पहिले 3D printed engine अग्निबाण कुठल्या कंपनीचं आहे ते? तर अग्निकुल कंपनीचे आहे. म्हणजे अग्निकुल कंपनी जी आहे तर तिचे हे जगातील पहिले 3D printed engine त्यांनी बनवलेले आहे. सातवा प्रश्न, भारतातील पहिले स्लॉथ अस्वल कोणते आहे? तर ते रेस्क्यू सेंटर कर्नाटक येथे आहे, भारतातील पहिले स्लॉथ अस्वल. त्यानंतर पुढचा प्रश्न, आठवा प्रश्न बघा, गिफ्ट सिटी IFSCC नोंदणी मिळवणारी पहिली जीवन विमा कोणती? तर पहिली जीवन विमा कोणती? India first life. नववा प्रश्न, जगातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता सुरक्षा करार कोणता? तर AI technology जी आहे ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे सिक्युरिटी ॲग्रीमेंट जो आहे तर तो कोणता आहे? तो बेचली करार. किंवा विचारले जाऊ शकते की बेचली करार का आहे किंवा ब्लेचली करार कशाला ओळखलं जातं? तर त्यानंतर त्यांनी ऑप्शन देतील, मग आपल्याला लिहायचं आहे की AI सुरक्षा करार आहे हा ब्लेचली करार. त्यानंतरचा प्रश्न आहे दहावा, संपूर्ण भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण करणारा आणि लसीकरण करणारा जगातील पहिला देश कोणता? तर भूतान हा देश आहे, तो देशाने भटके कुत्रे आहेत त्यांचं निर्जंतुकीकरण आणि लसीकरण केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्व जिल्ह्यांमधील हॉल मार्किंग केंद्र असलेला भारतातील पहिले राज्य कोणते? सर्व जिल्ह्यांमध्ये हॉल मार्किंग केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर केरळ असं त्याचं उत्तर असणार आहे, भारतातले पहिले राज्य. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये बघतो की पहिल्या वहिल्या घडामोडी म्हणजे भारतातल्या पहिल्या असतील, देशातल्या जगातल्या पहिल्या असतील किंवा महाराष्ट्रातल्या पहिल्या असतील. तर त्यामुळं हे जे व्हिडिओ आहेत, 8 व्हिडिओ आहेत, तर त्या 8 व्हिडिओचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित करायचा आहे. कमीत कमी 4 ते 5 प्रश्न तुम्हाला यातून पडू शकतात. त्यामुळे भारतातील पहिली उपग्रह आधारित गिगाबॅट ब्रॉडबँड सेवा सुरू करणारी कंपनी कोणती? तर ती आहे रिलायन्स जिओ इन्फोकॉम. ही जी आहे कंपनी तर ती भारतातील पहिली उपग्रह आधारित गिगाबिट ब्रॉडबँड सेवा सुरू करणारी पहिली कंपनी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, स्विगी, झोमॅटो, ओला, उबेर आणि रॅपिडो कर्मचाऱ्यांना किमान वेतनाच्या कक्षेत समाविष्ट करण्याच्या दिशेने पाऊल उचलणारे पहिले राज्य झारखंड हे राज्य असे आहे की त्यांनी जे फूड डिलिव्हरी करणारे जे लोक आहेत तर त्यांच्या विम्यासाठी काय केलेलं आहे, कक्षेत आणलेलं आहे त्यांच्या वेतनाच्या कक्षेमध्ये. त्यानंतर ब्रिटनच्या लष्करी अकॅडमीच्या दीक्षांत समारंभ सोहळ्यात शाही प्रतिनिधी म्हणून कोणी उपस्थित होते किंवा भारतातले कोणते लष्कर प्रमुख उपस्थित होते? तर ते आहेत मनोज पांडे. हाही प्रश्न होऊ शकतो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. म्हणजेच ब्रिटनचे जे लष्करी सोहळा अकॅडमी आहे किंवा दीक्षांत समारंभ जो आहे तर त्या शाही प्रतिनिधी म्हणून भारतातील कोण असे होते की त्यांची नेमणूक झाली होती, ते उपस्थित होते, तर त्यांचं नाव आहे मनोज पांडे. तर अशा पद्धतीने आपण 14 व्हिडिओ बघितलेत. हा पहिला व्हिडिओ असणार आहे, 14 प्रश्न बघितलेत आपण, हा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर त्यानंतर इथून येणारे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वन लाईनर किंवा भारतातले जे पहिले घडामोडी आहेत, फर्स्ट इव्हेंट भारतातले असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा जगातले असतील, त्या सर्वांचा अभ्यास व्यवस्थितपणे लाईन बाय लाईन करणार आहोत. तर व्हिडिओला आवडल्यास तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, MPSC brothers या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.